खरं म्हणजे पस्तीस गावं वगैरे असं काही नाही दक्षिणेचा जेवढा जवळजवळ बेचाळीस ते पंचेचाळीस गावं आहेत ही सगळीच गावं दुष्काळाच्या पट्ट्यात आहेत पस्तीस गावं म्हणत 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 ती पस्तीस गावं होत गेली परंतु ही बेचाळीस ते पंचेचाळीस गावं या दुष्काळी दुष्काळाच्या छायेत या ठिकाणी वावरतात यातील जवळजवळ अठरा गावं या म्हैसाळ योजनेखाली येऊन आता त्या ठिकाणी तिथं सिंचन चालू झालेलं आहे ह्यामध्ये जी चोवीस गावाची ही जी उपसा सिंचन योजना आहे ह्या चोवीस गावामधूनसुद्धा अजून या ठिकाणी हे होत असताना मी अजून दोन गावं त्यामध्ये वाढवणार आहे दोन गावाचं क्षेत्र त्या ठिकाणी वाढवून त्या ते पाणी कशा पद्धतीचं उपलब्ध करायचं हे पाणी उपलब्ध करून तिथली दोन गावं नक्कीच या पुढच्या कालावधीत वाढणार आहे म्हणजे जवळजवळ ही योजना सव्वीस गावाची योजना होणार आहे तर या योजनेमध्ये जवळजवळ ही सातशे कोटीच्या आसपास ह्या योजनेला खर्च येणार आहे माझ्या मते आता नवीन डी आरनं थोडंसं अजून वाढू शकतं साडेसातशे आठशे सुद्धा जाऊ शकतं त्याचीही तरतूद फायनान्स वित्त या सगळ्या डिपार्टमेंटमधून सगळ्या परमिशन आलेल्या आहेत स्वतः मी त्या परमिशन ब बघितलेले आहेत काढलेले आहेत मी स्वतः त्या त्या ठिकाणी गेलेलो आहे त्यामुळं मला चिंता वाटत नाही प्रोजेक्ट पूर्ण होण्याच्या दृष्टीनं आणि शिवाय या चोवीस गावाच्या याच्यामधून ही ती तीन टप्प्यामध्ये योजना होणार आहे पहिला टप्पा गुंजेगावपासून पाणी उचलून त्या ठिकाणी शेलेवाडी आंधळगाव याच्यामध्ये पहिला टप्पा होणार आहे जवळजवळ एक पॉईंट आठ मीटरच्या व्यासाच्या त् दोन पाईपलाईन होणार आहेत त्या पहिल्या टप्प्यापर्यंत येणार आहेत त्या पहिला टप्पा तिथं होणार आहे त्याच्या ह्याच्या व त्या क्षेत्रामधून दुसरा टप्पा लेंडवे चिंचाळे आपला काळा दग का, का, का चाळीस दोंडा हा एक त्या ठिकाणी दुसरा टप्पा होणार आहे आणि तिसरा टप्पा बोशाच्या वरच्या माळाच्या वरती स उंचीच्या ठिकाणी म्हणजे जवळजवळ ह्या हा तिसरा टप्पा होणार आहे तर तिसऱ्या टप्प्यामध्ये जवळजवळ बारा हजार हेक्टरच्या आसपास सिंचन होणार आहे प दुसऱ्या टप्प्याला या ठिकाणी साधारणत अडीच ते तीन हजाराच्या आसपास क्षेत्र ओलिताखाली येणार आहे आणि पहिल्या टप्प्यालासुद्धा जवळजवळ अडीच तीन हजार हेक्टर तीन चार हजार हेक्टर त्या ठिकाणी ओलिताखाली येणार आहे तर अशा या तीन टप्प्यामध्ये ही योजना होणार आहे तिन्ही टप्प्याचे टेक्निकल सँक्शन असतील सगळे सँक्शन या निमित्तानं झालेले आहेत त्याच्या सगळ्या ज्या ज्या काही अटी होत्या कारण आपण दुसराही प्रश्न विचारणार आहे त्या अगोदरच मी तुम्हाला उत्तर देतो उपसा सिंचनला म्हणजे लाईटचा वीज बिलाचा प्रश्न असतो ही सोलरवर असणार आहे का हे शंभर टक्के सोलरवरती घेण्याचं या प्रकार आता एस्टीमेट वगैरे सगळं चालू आहे तर ही योजना या ठिकाणी सोलरवरतीच करायच्या आम्ही शंभर टक्के प्रयत्नात आहोत दादा या आधी ही लोकप्रतिनिधी काही लोकप्रतिनिधी करून मंजुरी मिळाली मंजुरी मिळाली असं देखील वारंवार सांगण्यात आलं पण तोच प्रश्न करायची परत थंड राहिला आता त्याच गरतीवर तसा राहील का काम पूर्वत सुरूच होईल तुम्ही खरं चांगला प्रश्न विचारला कारण आत्ताच आमच्याच घरात आमचा लहान मुलगा पृथ्वीराज हिने मला प्रश्न केला जसा आज तुम्ही केला की बाबा तुम्ही कागद काय दाखवू नका लोकांना पाणी फक्त आणून द्या ही भावना आज लहान मुलांना जर व्यक्त केली असेल तर माझ्या जनतेला कारण मी त्यांच्यात वावरलोय मला माहीत आहे दुष्काळाच्या वेदना मला माहीत आहेत तर मी कुठल्याही गोष्टी त्या ठिकाणी के केलेल्या नाहीत ना तर आजच्या या ह्या योजनेमध्ये ज्या ज्या त्रुटी आहेत कुठलाही कागद वगैरे मी दाखवणार नाही काय नाही मी लोकांना शंभर टक्के पाणीच दाखवणार एवढं या ठिकाणी खात्रीने सांगतो जे त्या गावांची चर्चा आपली काय झाली आहे का त्या संदर्भात नाही मी ती योजना झाल्यानंतर योजना मंजूर झाल्यानंतर आज सकाळी इथं आलो आहे आल्यानंतर बऱ्याच लोकांची मला फोनवर चर्चा झाली की आम्ही हो या लागलो आहे आम्ही या आहे मी त्यांना सांगितलं बाबा उद्या सकाळी अकरा वाजता सगळ्यांनाच भेटतो सकाळी सगळी कधीपर्यंत कारण ह्या हां हा विषय ही योजना या योजनेचं आत्ता कॅबिनेटची मंजुरी झाली आज कॅबिनेटची मंजुरी होताच तात्काळ या योजनेला टेंडरची प्रक्रिया करावं लागते टेंडरची प्रक्रिया साधारणतः आज टेंडर फ्लॅश जर झालं टेंडर प्लाय झाल्यानंतर या आचारसंहितेच्या काळात ऑर्डर देता येणार नाही त्यामुळे हे दोन तीन महिने जाणार आहे ह्या दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी ही प्रक्रिया सगळी पूर्ण होणार आणि त्याच्यानंतर ॲक्च्युली कामाला सुरुवात होईल कामाचा पिरियड जरी दोन वर्षाचा असला तरी हे काम वर्षभराच्या आतच या ठिकाणी नक्कीच पूर्ण होईल चाळीस वर्षानंतर कर्नाटकला जे चाळीस वर्षानंतर चोवीस गावाला पाणी मिळायला लागलेलं आहे कर्नाटकला लोक निघाली होती काय झालंय आता निर्णय कसा झालाय कर्नाटकला जाणारे समजते हा प्रश्न चाळीस वर्षाचा नसून पूर्वापार आलेला हा प्रश्न आहे मंगळडा तालुक्यातला दुष्काळी दक्षिणेतला दुष्काळी भाग हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दुष्काळ जाणवला जातो आज त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा डिसेंबर पासूनच म्हणजे पावसाळा संपताच लगेच एक दोन महिन्यातच त्या ठिकाणी पिण्याला पाणी टँकरने द्यावं लागतं अशा परिस्थितीचा हा द दक्षिण भागातला दुष्काळी भाग गेल्या कित्येक वर्षापासून या भागाचा मंगळ्या तालुक्याचा मोठा संघर्ष होता की या भागाला पाणी मिळालं पाहिजे पिण्याला पाणी मिळालं पाहिजे शे शेतीच्या सिंचनाला पाणी मिळालं पाहिजे ही भावना प्रत्येक मंगळ्या तालुक्यातल्या लोकांची दक्षिणेतल्या भागातल्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे ही प्रामाणिक भावना सर्व लोकांची या सर्व नागरिकांची होती आजच्या या दुष्काळी भागामध्ये खरंच एक मोठा दिलासा कालच्या कॅबिनेटमध्ये आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पोटनिवडणुकीत ज्या पद्धतीने शब्द दिला त्यांनी त्या पद्धतीनं कालच्या कॅबिनेटमध्ये चोवीस गावचा उपसा सिंचन योजना ही योजना कित्येक वर्षापासून प्रतीक्षित होती आत्तापर्यंत ह्या योजनेला राजकीय समीकरणामध्ये राजकीय समीकरणामध्ये पाणी हे आग विझवण्याचं स्रोत आहे पण राजकारणामध्ये हे पाणी हे आग पेटवण्याचं कारण घडलं गेलं तर या भागामध्ये अनेक राजकीय उठाव झाले अनेक आंदोलनं उपोषणं या सगळ्या गोष्टी झाल्या परंतु आत्तापर्यंत यश आलं नव्हतं परंतु आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काल ज्या ज्या वेळेला बोललो या योजनेमध्ये अनेक त्रुटी होत्या ही योजना होणं म्हणजे खूप अवघड परिस्थिती होती खूप जिकरीची परिस्थिती होती गेली दोन तीन वर्षे मी त्याचा पाठपुरावा सातत्यानं प्रत्येक वेळेला मुंबईला गेलं का ह्या फाईलचा पाठपुरावा मी केल्याशिवाय कधी के थांबत नव्हतो तर याचा पाठपुरावा आज मी करत होतो त्या पाठपुराव्याला आज खऱ्या अर्थाने काल कालच्या कॅबिनेटमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब दे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब अजितदादा यांच्यामुळं कालच्या कॅबिनेटमध्ये या गावच्या उपसा सिंचन योजनेवर शिक्कामोर्तब झाला आणि कालच आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ज्या वेळेला आभार मानायला गेलो तर त्यांनी लगेच सांगितलं की ह्या योजनेचं लगेच टेंडर फ्लॅश करण्याची सुद्धा प्रक्रिया या ठिकाणी झालेली आहे मला या निमित्तानं सांगायचं आहे की कित्येक वर्षापासून कारण आज बऱ्याच वेळेला या योजनाच्या मंजुऱ्या आल्या पाणी आलं लाईनआउट झाले सगळ्या सगळ्या ह्या गोष्टी झाल्या मला टिप्पणी करायची नाही परंतु या सगळ्या गोष्टीमुळं या, या राजकीय समीकरणामुळे आम्हाला मंगळा तालुक्यातल्या लोकांना हे पाणी आल्याशिवाय खरं खरं वाटत नाही म्हणून मी कुठल्याही प्रसिद्धीच्या किंवा कुठल्याही मार्गाला न लागता ला। या ठिकाणी मी माझं सातत्य कामामधून मी प्रत्येक वेळेला दाखवत गेलो आहे आजपर्यंत आपण बघत आला एवढा निधी या मतदारसंघात आणला की आजपर्यंत एवढा निधी कधीही आलेला नव्हता म्हणजे बोलणं जरी कमी असलं तर काम करून मी जास्त दाखवतोय आणि काम शंभर टक्के मी करणार आणि आजच्या गावच्या उपसा सिंचन योजनेचं आज या ठिकाणी टेंडर फ्लॅश होऊन नक्कीच या ठिकाणी या पुढच्या कालावधी थोड्याच अवधीमध्ये या गावच्या उपसा सिंचन योजनेचं काम पूर्ण होऊन लोकांच्यापर्यंत पाणी शंभर टक्के पोच नक्कीच या ही योजना व्हावी आणि कुणाच्या मनात कसंही असू द्या कुणाला श्रेय घ्यायचं असेल कोणाला काय घ्यायचं असेल की मला त्यांच्याबद्दल काही म्हणायचं नाही कारण या मला एवढंच या या निमित्तानं सांगायचं आहे की ताईनी या निमित्तानं काय पाठपुरावा केला असेल नसेल मला माहीत नाही की त्यांचा अभ्यास या योजनेबाबतीत किती आहे हे पण मला माहीत नाही परंतु या योजनेमध्ये मला एवढंच सांगायचं आहे की सुशीलकुमार शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते म्हणजे देशातलं सर्वोच्च पद त्यावेळेला गृहमंत्री होते देशातलं सर्वोच्च पद होतं राज्यातलं सर्वोच्च पद होतं आणि त्यावेळेलासुद्धा आपण ही योजना आपण पूर्ण करू शकलो असतो परंतु कुठंतरी आपण कमी पडतो आहे ह्या मला त्यांच्यावरती टीका करायची नाही परंतु आपण आपलं तरी झाकून ठेवून या ठिकाणी एवढा एवढा का कारण आम्हाला या आमच्या तालुक्याला संघर्ष करावा लागला खरं म्हणजे हे राजकीय लोकांचंच कुठंतरी त्या ठिकाणी कमी आलं असेल प्रयत्न नसतील किंवा काही असेल परंतु या या निमित्तानं म्हणजे कुणी काही म्हणू द्या ह्या ह्या गोष्टीला त्यांनी जरी त्यांचा पाठपुरावा असेल तरी त्यांनाही बी मनापासून धन्यवाद देतो इथला लोकप्रतिनिधी म्हणून परंतु त्यांनी खऱ्या अर्थाने जर पाठपुरावा केला असेल त्यांना माहिती असेल तर त्यांनी तशा पद्धतीनं सांगितलं पाहिजे बोललं पाहिजे परंतु या, या, या आज याला आज निवडणूक समोर आले आहे आपल्याला उभा राहायचा आहे म्हणून आपण लोकांच्या समोर काहीतरी मांडायचं म्हणून जर आत्तापर्यंत केलं आहे तर या मंगळ्या तालुक्यातली सगळी सुज्ञ लोक आहेत हे नक्कीच या ठिकाणी त्या ठिकाणी त्या ज्या ज्या गोष्टी आपण बोलतो त्या ठिकाणी बघतात आणि त्याला मताच्या पिठीतूनच उत्तर देतात एक लक्षात घ्या हे लोकसभेची निवडणूक आहे ही काय विधानसभेची माझी निवडणूक नाही आहे तर या निवडणुकीमध्ये कुठला निवडणुकी मामला किंवा जुमला असं बी काय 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 मला लोकांनी सांगितलं तुम्ही भारतराव प्रश्न केला त्याचं उत्तरही हेच आहे की हे काय निवडणुकी जुमला नाही आहे कारण या जनतेमध्ये मी वावरलो आहे मला भावना माहीत आहेत मी जनतेला कुठल्याही पद्धतीचं फसवणार नाही आणि जनतेला कुठलाही कागद प्रसिद्धीच्या माध्यमात मी नाही आहे कारण एवढी कामं आणली एवढं केलं तरी मला लोकं म्हणतात तुम्ही कुठं त्याची प्रसिद्धी देत नाही कुठं त्याला बोलत नाही परंतु मला खात्री आहे माझ्या लोकांच्यावरती विश्वास आहे की काम केल्यानंतर लोक नक्कीच तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच पद्धतीनं या मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत ज्या ज्या गोष्टीवरती राजकारण होत गेलं ज्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत मला जरी अडीच तीन वर्षाचा जरी कालावधी मला मिळाला असला तरीसुद्धा ह्या मतदारसंघातल्या ज्या ज्या गोष्टीवर त्यांनी राजकारण केलं ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या गोष्टीवरती राम पाण्यावरती असेल कुठल्याही बाबतीतले असेल रस्त्यावरती असतील किंवा कुठं अडवणूक केली असेल तर या सगळ्या गोष्टी या तीन वर्षामध्ये जे जे मागणी आहेत प्रलंबित मागणी आहेत त्या सगळ्या मागण्या पूर्ण करूनच मी लोकांच्या समोर मत मागायला मा, मला मत मागायला मी शंभर टक्के जाणार येणाऱ्या निवडणुकीत आपणच आहात का आणि जरी असलं तर असंही बोललं जातं नागरिकांमधून परिचारक हे कदापि जनतेतून आमदार होणे अशक्य देखील बोललं जातं आता त्याच धर्तीवर तुम्हालाच पाठिंबा देण्यात आपल्याला कसं आहे लोक पक्ष आहे शेवटी भारतीय जनता पार्टी ही जगातली सर्वात मोठी पार्टी आहे तर यामध्ये पार्टीवर जो निर्णय ज्या ज्या वेळेला होतोय त्यावेळेला ते तेही पार्टीचं काम करते मी पार्टीचं काम करतो आहे त्यावेळेला पार्टी जे निर्णय घेईल ते आम्हाला दोघांना मान्य राहणार ओके okay. okay.